बीड येथे मंत्री छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत महाएल्गार सभेत थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे.
माणूस आहे, त्याला ओबीसी म्हटलं की त्याच्या मनात अतिशय द्वेष निर्माण झालेला आहे. ओबीसी विषयी त्याच्या मनात अतिशय बोलताना गरळीशिवाय दुसरं काहीच त्याच्या बाहेर पडत नाही. त्यामुळं भुजबळ साहेबांचा मेळावा असेल, वडेट्टीवार साहेबांचा मेळावा असेल, ओबीसी अन्य अनेक नेत्यांचा मेळावा असला की त्याच्या पोटात अशी खदखद निर्माण होते आणि काहीतरी विष्ठा बाहेर सोडण्याचं काम करतो.
त्याने
याला फक्त वाद लावायचा आणि टीआरपी साठी मीडिया समोर राहिली पाहिजे, बाकी याला काही घेणं.
वादंग आता निर्माण होताना पाहायला मिळते. जर तुम्ही जर आमच्या नेत्यांवर, म्हणजे गंगाधर काळबांडे पाटील हे म्हणतात की जर तुम्ही जातीवर आणि जर आमच्या नेत्याबद्दल बोलत असला तर त्याचा प्रतिकार आम्ही देणार, तसं तसं उत्तर आम्ही देणार.
हा, मग तुमच्या जरांगेला काय लायसन दिलंय का? भुजबळ साहेबावर बोलायचं, मुंडे बंधू भगिनीवर बोलायचं, वडेट्टीवार संजय राठोडनी बंजारात मोठे केले, असं काही नसतं. भुजबळ साहेबाकडे सर्व जातीतील लोक येत येतं. पंकजा ताई मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्याकडे बी सर्व जातीचे लोक येतात, भेटतात, त्यांचे प्रश्न सुटतात. वडेट्टीवार साहेबाकडे सुद्धा सर्व जातीतील लोक येतात. ओबीसी आणि ते खरं तर आमचे ओबीसी नेते ओबीसीच नाही, मराठ्यांना सुद्धा न्याय देण्याचं काम करतात. परंतु यांच्या नेत्याकडं आणि यांच्याकडं फक्त स्वार्थ आणि सत्ता आपल्याकडे कशी राहील आणि आपलेच कसे घर भरते, आपण किती मोठे काळात सभागृहात असताना काही त्यांच्या संविधानिक पदावर असल्याच्या नंतर त्यांच्या काही समस्या असतात, त्या समस्या सोडून आणि त्या समस्याच्या पलीकडे जाऊन जिथं जितकं बोलता येईल तितकं बोलतात. परंतु आम्ही कुठल्याही संविधानिक पदावर नाहीत, आम्हाला कुठली अडचण नाही म्हणून आम्हाला जे बोलता येईल ते आम्ही बोलतो. ओबीसींचे हक्क अधिकार. तिकडं वडेट्टीवार साहेब सुद्धा आक्रमक झालेत आणि आमच्यासोबत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर असल्यामुळं आणि बाळासाहेब आमच्यासोबत असल्यामुळे एक तर ऑलरेडी ओबीसी पंचावन्न साठ टक्के आणि बाळासाहेब हे आले एस सी एस टी सर्व जर आले तर आम्ही ऐंशी पंच्याऐंशी टक्के आहोत आणि हे नऊ टक्के मराठ्याचा कुठेही निभाव लागणार नाही. परंतु आज आम्ही संविधानाला मानणार आहेत, त्यांच्यासारखी दादागिरी, झुंडशाही, गुंडगिरी आम्हाला करायची नाही. आम्ही डॉक्टर बाबासाहेबांचं संविधान मानतो आणि ते मानतात निजामाचं गॅजेट. ते त्यांना बाबासाहेब चालत नाही, बाबासाहेबांचं संविधान चालत नाही, त्यांना निजाम चालतो, निजामाचं गॅजेट चालतं, निजामाचे विचार चालतात आणि त्यामुळं वारंवार हे वादग्रस्त वक्तव्य निजामासारखे बोलण्याचं काम करतात.
त्यांना हा तुमचा शब्द फार खुपतोय, कारण की तुम्ही वारंवार निजामांची अवलाद, निजाम निजाम निजाम, त्यांना म्हणजे तुम्ही हे वारंवार हा शब्द त्या मराठा समाजाबद्दल काच वापरताय?
हे बघा, या राज्यामध्ये, या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जगात सर्वोत्तम असं संविधान असताना तुम्ही संविधानातून आरक्षण मागण्याऐवजी आणि ज्या जगात म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एवढ्या उंचीचा महान नेता जगात होऊन गेलेला नाही, त्या महान नेत्याचा फोटो तुम्हाला मंचावर ठेवायला लाज वाटते. त्या महान नेत्यांनी लिहिलेल्या संविधानातून तुम्ही कुठलीच गोष्ट मानत नाहीत, त्या संविधानातली कुठलीच कृती तुम्ही करत नाहीत. तुमच्या डोक्यात फक्त हुकुमशहा आणि दादागिरी, म्हणजे तुम्ही निजाम निजामाच्याच विचाराचे आम्ही वारंवार म्हणणार ना. तुमची जर निजामाचीच विचारसरणी असेल, निजामाचेच आचार असतील तर मग तुम्हाला निजामाचे विचाराचे मानायचे नाही तर मग काय मानायचं? आणि तेच मानणार आम्ही काय.
कायम तेच म्हणणार नंतर अ, सकाळी छत्रपती संभाजीनगरमध्ये अ, विखे पाटील त्या ठिकाणी आले होते, मात्र मराठा समाजाने त्यांना घेराव घातला आणि जे जी आर देण्यात आलेला आहे हा जी आर खोटा आहे, याची मराठा समाजाची फसवणूक झाली म्हणून हा जी आर
लोक आहेत की जरांगेने इकडं भांडायचं आणि ते पुन्हा विरोध करायचं, म्हणजे ओबीसीला वाटलं पाहिजे आपला काही धक्का लागत नाही. आणि एखाद्या वेळेस सरकार, राज्य सरकारमधल्या प्रमुखांनी सुद्धा हे सोडलेले असतील किंवा आज राज्य सरकारमध्ये मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणतात किंवा आम्ही ओबीसींना धक्का न लागता मराठ्यांना आरक्षण दिलंय, मग दिशाभूल करण्यासाठी हे केलेलं. तिकडं ते ना नागपूरमध्ये अं, ते बिंडोक तायवाडे सोडलेला आहे. म्हणजे एक तर ओबीसी महासंघ म्हणून घ्यायचं आणि मूळ ओबीसी, मूळ ओबीसी नाही तो, तो ओरिजिनल मराठा, मराठ्यातून ते ओबीसी मध्ये आलेला एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या <clears throat> जी आरच्या माध्यमातून, आणि आता त्याला सगळे सोयरे आपल्या ओबीसी मध्ये घुसखोरी करण्यासाठी ते उतावीळ झाले, म्हणून मग ते सुद्धा असंच उलटे पालटे प्रश्न करतं आणि म्हणतं की बाबा ओबीसीला धक्का लागत नाही, मला सांगा. आणि मग आमच्या समोर यायला त्याचं तोंड लपवतं, मग फक्त माघारी मीडिया समोर येऊन म्हणायचं ओबीसीला धक्का लागत नाही, कुठल्या ओबीसीच्या आंदोलनात येणार नाही. राज्य सरकारने कुठेतरी त्याला पॅकेज दिलं, ते तेवढं घेऊन जाणार आणि जेवढे आदेश येतील तेवढं बोलण्याचं काम करणार, त्याच्या व्यतिरिक्त शिल्लक बोलत नाही.
बरं, दुसरा एक प्रश्न आहे माझा हा की गंगाधर काळकुटे यांनी थेट इशारा देण्यात यांना की भुजबळांना की मी तुम्हाला बीडमध्ये पाय ठेवू देणार आणि गनिमी पद्धतीने का आम्ही हे पण मात्र मला कोर्टाचं काम निघलं आणि त्यामुळे मी हे सगळं पोस्टपोन केलं, मी थांबवलं.
खरं तर हे सगळे नौटंकी आहे. मी सकाळीच पोलीस प्रशासनाला विनंती केली की काळकुटेला मोकळं सोडा, ओबीसी बघून घेते काळकुटेचं काय करायचं. तर ओबीसी खरं तर काळकुटेच्या पेखाटात लात घालून काळकुटेला कुठं पळवायचंय हे ओबीसीनं ठरवलं असतं. पंचावन्न ते अठ्ठावन्न टक्के आणि जर नऊ टक्क्यावाले जर दादागिरी करत असेल तर ओबीसी सुद्धा आता जागा झालाय. गावखेड्यातला, गावगाड्यातला, अठरा पगड जातीतील बारा बलुतेदार, अठरा आलुतेदार, याला सगळ्याला कळायला लागले की ओबीसींचं राजकीय अस्तित्व संपायला लागले. गावातील कुंभार, सुतार, सोनार, लोहार, परीट, गुरव, गोसावी समाजातील एखादा ग्रामपंचायत सदस्य होता एखादा पाच पाच दहा दहा कोटीच्या बिल्डिंग व्हायला लागल्यात. आमच्या महाज्योतीला की भाड्याच्या दोन दोन तीन तीन खोल्यामध्ये आमची महाज्योतीचे ऑफिसेस, म्हणजे ओबीसीवर जाणीवपूर्वक आणणार, पंचावन्न छप्पन टक्के असणाऱ्या समाजाला तोंडाला पानं पुसायचे आणि नऊ टक्क्यांची लाड करायचे, कारण यांचे आमदार यांचे, खासदार यांचे, मंत्री यांचे, आणि गेल्या अठ्ठावीस एकोणतीस मुख्यमंत्र्यापैकी तेवीस चोवीस मुख्यमंत्री यांचे झालेत, म्हणून हे राज्यात प्रस्थापित येतात, हे सत्ताधीश आहेत आणि तरी सुद्धा या.